तर रामकृष्ण हरी मित्रांनो, आज आषाढी वारी आहे आमच्याकडे, एकादश आहे आज. आणि पोरांनी बघा पूर्वीनं ड्रेस घातलाय. पूर्वी काय ड्रेस घातलाय? ए बघा परी ना, बघा परी, परी दाखव बरं ड्रेस दाखव, ये लवकर, ये ये लवकर लवकर, पळ लवकर पळ. बघा मित्रांनो, परीनं पण घातला ड्रेस बीस. आईला काय भानगड आहे, आता उजेड दिसायला लागला.
परी ड्रेस घातलाय, मुक्ताई ड्रेस घातलाय.
परी रामकृष्ण हरी म्हण म्हण रामकृष्ण हरी.
म्हण रामकृष्ण हरी म्हण, रामकृष्ण हरी माऊली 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 म्हण.
तर आई काय आहे आज?
एकादशी या वर्षाचा सण आहे आपल्यात.
पब्लिक किती आले माहित आहे का पंढरपुरात?
10 लाख.
लय पब्लिक आलंय, 10 लाखाच्या आसपास मित्रांनो पब्लिक आलंय, काय जोक नाही.
10 लाखाच्या वर असेल.
तर तुम्हाला दाखवतो मी पब्लिक बी. काय गे? काय दीड बोट जेवायचं बघायला लागली काय? बर. ए काय करते?
काय नाही, रेखा आत्याचा फोन आला. रेखा तुमची आत्या, तुमची रेखा माळी खरेदीची.
कुठली रेखा? कोणाच्या आत्या? कुठली? कुठली रेखा मागे? कुठली?
ओ काय कुठली कुठली लावले ग बसा.
बघा आज चंपूच झाली पूजा.
ते लावलं डोक्याला, डोकं लय दुखायला लागलं.
आषाढी वारी आहे आज, काय तर बोली का?
तर मित्रांनो, सगळ्यात पहिला तुम्हाला आषाढी वारीच्या खूप खूप शुभेच्छा. वारी म्हणजे एकदम भारी भरलेली. आता पब्लिक पण पंढरपूरमध्ये भरपूर आले, आमच्या इथं पण भरपूर.
10 लाखाच्या आसपास पब्लिक आहे.
नाही, 22 ते 27 लाखाच्या रेकॉर्ड ब्रेक झाला ह्या वारीला.
कोण म्हणलं?
मी आता व्हिडिओ बघितला.
काय बोलते?
हा,
22 लाख पब्लिक, not joke.
22 लाखाच्या वर आहे असं चान्सेस आहे. 22 ते 27 लाखाच्या आसपास पब्लिक आलेला आहे. सगळ्या वारीचा रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे ह्या वारीनं.
पण गेल्या वर्षी आपण चालत गेलतो की,
गेल्या वेळेस चालत गेलतो,
गेल्या वर्षी चालत गेलतो, त्याच्या गेल्या वर्षी पण चालत गेलतो आपण.
गेल्या वर्षी पण चालत गेलतो.
या वर्षी
काय तुमचंच नक्की नाही.
मला
माझं तयार आहे बाबा मी.
लय गर्दी आहे.
माझी तब्येत
लय गर्दी आहे,
मामाच म्हणणार होता आता मी तुम्हाला.
मामा
लय गर्दी आहे.
होय मामा,
माझी तब्येत खराब असल्यामुळं मी काय जाऊ शकत नाही.
हो ग,
मामा लय
तुमची
हो ग बाचे, लय गर्दी आहे ग बाचे माझे.
गर्दी आहे का?
सासूबाई बसल्या. ओ मामी, काय बेत आहे का नाही?
हाय
हाय.
वारीचं काय शाबू बिबू केला का नाही खायला जावायला बोला हा?
नाही, तसलं काय नाही. उपवास पकडलाय ना, शाबू काय खाय.
मामाने एकटीला मला नाही पडत
मग आता काय करायचं? हा Vitthal वाजव, टाटा वाजवून दाखव एकदा.
ना.
मन लवकर Vitthal Vitthal. हा
तर गोल्याला आवरलंय, पूर्वीला आवरलंय, आरूला आवरलंय, परत आयुषूला आवरलंय, पण सगळे जिकडे तिकडे झाले, ते एक पण फोटो काढायला जागेवर नाही.
बघा पूर्वी येत आहे.
आम्ही तिघंच होतो. नाही, चौघं जण आहे.
पूर्वी इकडे ये.
आली आली.
ये लवकर. आरू
कुठली पूजा.
काय करते? काय ड्रेस घातलाय तो?
दाखवती पण
इटल इटल कर बरं, इटल इटल, हा इटल इटल.
वाजव.
हा वाजले की काय
अयो, येतंय टकलीला वाजवताय.
मामी आज कामाला नाही गेला?
आज सुट्टी.
आई, एकादशी दिवशी तर बसू द्या की घरी, का रोजच कामाला जावा माझ्या आई.
कशाला जाऊ दे, काम धंदा करू दे, काम केलं ना पैसे येतात घरात भरपूर, आहे का नाही? बोलतोय मी, बोलतोय मी जाऊ दे.
अहो फोटो पाठवायला लागली मी, एकच फोटो पाठवायचा तुमच्या आत्यांना.
कोणाचा?
सोनूचा बर्थडे नाही का आज त्याचा?
हा सोनू, माझ्या बहिणीचा बर्थडे पण आहे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हो, मधीच तर बर्थडे होता ना, मधीच तर बर्थडे होता.
हा मध्ये लग्नाचा बर्थडे होता, आता तिचा बर्थडे.
काय पूर्वी आज कशा कोणाचा ड्रेस घातलाय तो?
माझा.
कसला ड्रेस आहे?
कर्टन टॉप आहे म्हणा,
नाव काय आहे? Correct top.
साडीचा ड्रेस आहे म्हणा,
नाही.
मग कशाचा आहे?
तर मित्रांनो त्यांना बोलायचं जीवावर यायला लागले बघा कसं.
बोलायचं जीवावर नाही येत, काय तर माणूस काम करते, तुम्ही येऊन मोबाईल उभा करताय. जा जरा बाहेरचं लोकेशन वगैरे दाखवा.
हा पूर्वी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
या मित्रांनो पंढरपूरला वारीला.
मुझे दिखायला.
मी चालली खेळायला.
तर चला मित्रांनो बाहेर जाऊ. काय नाव आहे तुझं?
अनुष्का.
संपूर्ण नाव सांग.
अनुष्का सुनील डोने.
तर मित्रांनो आमच्याकडे सगळे वारकरी बघा, तुम्हाला दाखवतो. आपली गाडी घेतलेली इथं आहे बुलेट नवीन बघा. तिकडे सगळे वारकरीच आहेत आमच्याकडे. पूजा इकडे एक 2 मिनिटं तुम्हाला दाखवतो बरं का, इकडून दिसतंय इकडे. का दादा? असू दे असू दे. हे की
मला एक फोटो पाठवते की दोनच मिनिट.
आगे नसतं इकडे 2 मिनिटं सगळ्यांना दाखवू वारकरी. तर मित्रांनो इकडं इकडं साईडला इकडे असं. ए दादा यार काय कुठं आहे तू?
अहो तिथं
नाही गेली. कुठं कुठं आहे ते आता वारकरी तूच दाखव आता. हा
हो का, इथं पण आहेत. असं बॅकचा कॅमेरा चालू करा तुम्ही, माझा व्हिडिओ काढावा. हा तर माझ्या समोरच्या साईडला आहे, तिकडच्या साईडला आहे, तिकडच्या साईडला आहे, तिकडच्या साईडला आहे, मागं पण आहेत.
बोल.
पूर्ण घराच्या <laughs> गोल राऊंड असा वारकरी.
बघू शकता मित्रांनो सगळे वारकरी मस्तपैकी.
आणि तिकडं पण भरपूर उतरलेत, पण ह्या कोपीच्या आडण्या दिसत नाही, त्याच्या पलीकडे उतरलेत भरपूर. आणि इथं वारकऱ्यांनी एक मठ घेतला, त्या मठात पण उतरलेत.
मी आता चाललोय, तुम्हाला दाखवतो, गावातच जाणार आहे मी.
इकडच्या साईडला पण मठ भरपूर आहेत.
गावात गेल्यावर मस्तपैकी तुम्हाला दाखवतो वारकरी कुठं कुठं आहे ते. असं इकडून घे म्हणजे आपल्याला फोटो पण सेल्फी पण घेता येते.
दाखवा.
थांबा जरा असं. हा निघला.
काय माहिती मला, मी आज लईच विचित्र दिसायला लागली ना.
हा असं कर असं कर. काय आहे बोल. हा काय ममडे ममडे पैसे काय आहे तुझं काम?
सारखं जरा मम्मी दूध प्यायला प्यायला पाहिजे असेल त्याला.
काय काम आहे तुझं? ए यार काय खेळायला बिळा नाही तुम्ही काय? बरे हा खेळायला काय गेला का नाही तुम्ही?
बुक्का लावून घेतलं.
गावात बिवात गेलता का नाही? काय वारी बघितली का नाही? पैसे घेतले ना तर पप्पाकडनं मम्मीकडनं? किती घेतलं?
तू गेला का नाही रे काय बाडे यार, तुझं काय? तू जाय जा गावात फिरायला, चलाही जाऊ फिरायला. लाजायला लागले ते, कशाने लाजते गोष्ट. बघ बटका टाकला बघ कोणावर. आये काय करायला लागली आजी? बसली बघा आजी. रामकृष्ण हरी. पहिल्यांदा चपाती करायला लागली बाबा बिचारी नवऱ्यासाठी बघा.
लेकरांना लेकरांना आज एकादश आहे, पण लेकरांना चपात्या करायला
ए बाबा, मीच करते का तू करते का स्वयंपाक?
बिचारा नवऱ्याला पहिल्यांदा चपाती करायला
लेकरांना
नवऱ्याला आणि लेकरांना करायला लागली तुझं.
लागली.
या नवऱ्याला बघ नाही.
आये काय ग?
ओ बाप, काय नाही, फराळीच आज करायचं असतं पण एका तुझा ना एकादश आहे, शाबू खा.
आणि कर की मग, मला भूक लागली की. मग तीच घे, शाबू खातो की, कर की.
हा करते की,
किती वेळ लागेल?
करते की, अर्धाभर तासात.
किती वेळ लागेल? अर्धा बस. मी मग जावा फिरायला.
फिरायला नको जाऊ,
मग
चला बा, ह्याच्यात जाऊ, गावात जाऊ, पांडुरंगाला.
पाळणं बिळलं आले तर पाळणं नाही, आधी पांडुरंगाला जाऊया आपण
चल जाऊ.
आधी पांडुरंगाला जाऊया मग पाण्यात बसायला जाऊया.
मस्तपैकी. हो काय बुलेटवर बसलाय. तुला बुलेटवर लागा जिपते रे बुलेट?
जुती
कशी जिपते?
अशी चालू झाली.
हा, कर चालू. ए करची बिरची चालू बाबा.
चाल.
घे उतरा खाली, खाली पडचाल, खाली उतरा. स्टँड होते खाली, खाली उतरा.
मोबाईल कुठं की
अगं तास झालं फुट पाठवते बघा बाई. काय तुम्हाला कळतंय नाही? तुमचा नवरा कुठे गेलाय?
घरात आहे.
कुणाच्या कुठल्या?
आमच्या.
हे पूजा, जा जा गावात वारे बघायला.
या की जाऊन, माझे पाय दुखायला, डोकं दुखायला लागलं.
बरं मी जाऊन येतो श्रीपूरला पण.
हा जाऊ नये.
बर्थडे केक कापून येतो.
हा या.
शाबू करा आधी खायला.
जावं की आता चाललाय तर कशाला करू दे तुम्हाला?
करणार नाही शाबू.
अजिबात नाही करणार.
माझी एकादश आहे.
मग माझी पण आहे एकादश आहे ना, उपाशी करा, फळांवर करा.
बरोबर लागा कर गेला नवरा यार, मोठा मग भुकाच लागा. तुला काय कळतं का नाही?
मग भुक्याच आहे तर मी काय करू? कशाला उपास पकडतात, सण होत नाही तर.
ए तुला काय वगैरे काय आलं का? काय आलं काय वगैरेला? काय बाहेर तू? हा
अयो म्हटलं त्याला.
जास्तच रडायला लागली, लय राडकी करायला लागली ती. हा काय म्हणते बोल.
नाही करणार मी शाबू, कारण तुम्ही शाबूच आणला ना, आणलाच नाही.
का करणार नाही? काय कर कर आंबडे. तर मित्रांनो, तर मा सर्वांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा, आषाढी वारीच्या पण शुभेच्छा. मित्रांनो आम्ही जाणार आहे वारी बघायला, तर तुम्हाला वारी लवकरच दाखवतो. तर चला आपल्या युट्यूब चॅनल कोण नवीन असाल तर
Like, share, subscribe and bell icon all करायला विसरू नका.
रामकृष्ण हरी.